गणेशाय नमः. जय जय जी कमलापती सर्वसाक्षी आदिमूर्ती पूर्ण ब्रह्म सनातन ज्योती रुक्मिणीपती जगदात्मया. हे दीननाथा दीनबंधू मुनिमानसरंजना कृपा सिंधू हरी आता कथा सुबोधू रसज्ञ शब्दी वदविका. मागिले अध्यायी कथन गंधर्व नामे सुरोचन शक्रशापे गर्दभ होऊन सत्यवती वरियरा. तरी ही असो मागील कथा सिंहावलोकनी पाहता कमठ कुल्लाळ कानन पंथा अवंतिके जातसे. गंधर्व गर्दभी संसार वाहून स्वदारे सहित सत्यवती रत्न मार्गी चालता मुक्काम मुक्काम अवंतिके पातला. कुल्लाळ गृही सदन पाहून राहते झाले समुच्चय करून रे सत्यवती ते सुढाळपणे कन्ये समान पाहितसे. सकळ मोहाचे मायाफळ सत्यवती ते अर्पी कुल्लाळ आसन वसनादी सकळ इच्छे समान पाळीतसे. तो एके दिवशी सत्यवती म्हणे दाता कमल मूर्ती मम लग्नाते करुणीपती माझा मज दाविका. एरी म्हणे अवश्य मायो या बोलाचा फेडीन संशय. मग रात्री अवसर पाहुणी समय गंधर्वापाशी पातला. म्हणे महाराजा पशुपती कामना वेदली जे तो चित्ती ती फळासी येऊनी निगुती तुझ लागी प्रावती झाली. तरी त्या अर्था सुलक्षण पुढे व्हावे मंगल कारण. सत्यवती उत्तम रत्न वाट पाहे पतीची. तरी या प्रश्नाचे उत्तर देऊन भई विरवावे समाधान. ऐसे ऐकता संकटवचन गंधर्व राजवत तसे. तरी असो अन्य विधी ते प्रविष्ट न व्हावे लोकात. तरी योजुनी सुरी लग्नात सत्यवती स्वीकारू. म्हणे महाराजा कमठा ऐक मंगल विधी नसे एक आसुरी विधीपूर्वक हा सोहळा मिरवितसे. असे बोलता गंधर्वराव कमठ म्हणे आहे बरबे. तरी एक संधी उदित भाव उदय पावला महाराजा. म्हणे संदेह कमण कैसे परी आपण वर्तता पशु ऐसे. तरी या विषय संग मनुष्य कैशी रीती घडेल की. तरी संदेह फेडून माझा प्रिय करावी आपली भाज्या. ऐसे ऐकून कामठ चोजा उत्तरा उत्तर देतसे. तो म्हणे महाराजा कमठा ऐक रत्न सत्यवती अलौकिक ऋतू समय सत्यवृंदिक श्रुत करावे आम्हा ते. तो आश्रुत केली या दृष्टी दाविने आपली स्वरूप कोटी. गंधर्व वेशे इच्छा पाटे पूर्णपणे आणि नकी. सत्यवती उत्तम जाया चतुर्थ दिनी एकांत ठाया तुष्टी करीन गंधर्वी काया वरुणिया महाराजा. ऐसे बोलता गंधर्ववाणी पुष्ट झाला कमठमणी. स्वधामाता संचारोनी वृत्तांत कन्येसी निवेदिला.
म्हणे मायो सत्यवती, कामना जे आहे तव चित्ती, हे ऋतुकाळी कामा होती गंधर्व राजोपी लगे. आपल्या स्वरूपा प्रकट करून गुरु योजितो असुरी लग्न, तरी तेची वरून समाधान सुखा लागे पावशील. ऐसे सांगून कमठ कुल्लाळ शयनी पहुडला उता वेळ. ती निशा लोटणी उदय काळ गभस्तीसा पातला. तेही लोटल्या दिनोदिन समय पातला ऋतुकालमान. चतुर्थ दिनी कुल्लाळ जाऊन श्रुत करी गंधर्वाते. म्हणे महाराजा गंधर्वनाथा, योजिला समय आला आता, तरी उभय काम पूर्ण होता स्वीकारावे महाराजा. ऐसे बोलता कमठवाणी वेशगर्दभी तक्षणी सोडून स्वस्वरूपा प्रकट करून मही लागी मिरवला. मिरवला प्रिय जैसा गभस्ती वस्त्राभरणी कनकांती मढे पाहुणी चित्त सरती आनंद तोय व्हावे. चित्ती म्हणे भाग्यवंत मुझ समान नाही या माहित. स्वर्ग आसपासी गंधर्व दैवत मम गृही वर्ततसे. आहा ती धन्य सत्यवती बैसलीसे पुण्य पर्वती. ऐसा स्वामी जेचे पती निज दैवे लाधला. राहिला परिवर्णासीवती नसे बोलावया अनुसंमती. स्वर्गफळची लागले हाती सत्यवती कारणे. जैसे अमरा पियुषदान आतुडले मंथनी दैवे करुण. की दान वातन वनिधी धन कुबेर लाधला पुण्याने. की शिवमोळीचे धनासन दैवे लाधला रोहिणी रमण. देवी गंधर्व सुलोचना सत्यवती ही लाधली. की प्रत्यक्ष सूर्यनारायण पाठी वाहे श्याम कर्ण धन्याये दैवे करुण सत्यवती लाधली. की अब्धिजा दारा कमला नामे विष्णुशी लाधली दैवे करुण. देवी गंधर्व स्वामी सुलोचना सत्यवती लाधली. ऐसा विस्मय कमठ पोटी करीत आहे हर्षे देठी. मग भाळ ठेवणी चरण संपुटी विनवणी करीतसे. म्हणे महाराजा स्वर्गधामका, आहा मी अबुद्ध असे आलोका. धेनुनी तव प्रतापा वांका कष्टविले पापिष्ठे. तव पृष्ठी ते ग्रंथिका वाहुनी गर्दभ भाविला आपले मनी. अहम मूढ मी अबुद्ध खाणी आरोहण केले पापिष्ठे. महास्वामी आयसी कोटी असुनी मृत्तिका वाहिली पाठी. नेनुनी तुते केले कष्टी मिही दुरात्म्या पापिष्ठे. हा कर्म हे अनिवार आरोहता तव कुष्टीवर. ते दुरात्मा मुष्टी प्रहार करीत होतो पापिष्ठ. ऐसे तरी ऐसी या अपराधासी क्षमा करी गा दयाराशी. ऐसे म्हणून पुन्हा चरणाशी निजमौळी अर्पितसे. मग सुलोचन गंधर्व हात धरून कुमट सदने नेत.
म्हणे महाराजा सुकांती ते सांभाळावे सर्वस्वी. मग सुरोचन गंधर्वे कांतासी पाचारिले सत्यवतीसी. एरी येताची षोडशोपचारेसी गंधर्वराज पूजेला. मग अति प्रीती संवाद स्थिती ऐक्य भावना उभय रमती. असुरी विवाह कामार्थ रती तुष्टचित्ती मिरवला. मिरवले परी त्याच रात्री गर्भसंभवला सत्यवती. प्रारब्ध योगे पुत्रवंती जठरस्थानी राहिला. यापरी गंधर्वराज म्हणत असे सत्यवती भाज. पुत्र सुखाते पाहिले तोज स्वर्गवास करिऊनी. शक्रशापापासून कथा सत्यवती ते होय सांगता. कथा सांगणे म्हणे आता सुखक्षेमात असावे. प्री तुझा आता राजबाळी पुत्र उल्हासी लयणी काळे. प्री तो पुत्र महाबळी राज्यासनी मिरवेल मिरवेल प्री धर्मदाता. विक्रम नामे जगत विख्यात राशी औदार्यवंत शककर्ता मिरवेल. ऐसा पुत्र तू चुडामणी लादसी लवो सुबाननी. मी तर वरुणापासून मुक्त झालो सर्वस्वी. आता उरेल शापमोचन पाहताची गे पुत्रवदन. अमूल्य सर्व सुखा पावीन स्वस्थानासी जाऊनी. यापुरी पुढे तू गोरटी मम क्षती न करी आपली पोटी. विक्रम पुत्र पाळुनी शेवटी सकळ सुखा भोगिका. ऐसे सांगुनी सुरोचन पुन्हा गर्दभ वेश धरून सवेची सेविले आपले ठाण. अंगणात येऊन या. यापुढे दिवसानुदिवस गर्भ लागला आहे वाढीस. तरी लोकपुस्ती कुल्लाळास सत्यवती कोण हे गेरो म्हणे मम कुमरी. नोहे आणली आहे माहेरी. गरोदरपण निवडल्यावरी पुन्हा जाईन स्वसदना. ऐसे जगताते करून भाषण तुष्ट मिरवे सकळांचे मन. या प्रीती ते दोन मास पूर्ण गर्भस्थानी विराजले. समय सुलक्ष स्थिती नक्षत्र करण शुभ योगाती. चंद्रफळ तारानीती प्रसूती झाली सुलक्षणी. बाळ पाहता शुभाननी तेज पुंज लावण्य खानी. की सरळ तेज ओतुनी पाहुणचारी आराधिला. पुढे होता संस्कारासी बारस केले द्वादश दिवशी. पाळणा घालून बाळकासी विक्रम नाम ठेविले. नाम ठेविले सुदिनास. तो अर्क प्रवर्तला अस्त प्रदेश. सुरोचन गर्धव वेश सांडिता झाला तक्षणी. मग संचरुणी सदनाते सत्यवती ते म्हणे कांते. शीघ्र आणि पाहू दे बाळकाते पुत्रमुख या काळी. असोनिया वस्त्रासनी सत्यवती देत बाळा आणूनी. अंकी सुरोचन गंधर्व घेऊनी पुत्रमुख पाहिले. पुत्रमुख पाहता दृष्टी आतुनी गेल्या शापकोटी. तो अमरी जाणवले शक्रपोटी मातली ते पाठविले. विमान रोहणा मातली घेऊनी येता झाला अवंतिका स्थानी. शीघ्रद्वारा आसन ठेवणी सदनावाजी संचरला. तो सुरोचन गंधर्व बाळ घेऊन परमस्नेहाने घेत चुंबन.
तो मातली संधी उभा राहून बोलता झाला गंधर्वाते. म्हणे महाराजा सुरोचना, मज पाठविले पाकशासने, तरी आता रोडुनी विमाना अमरस्थानी चलावे. आता सोडणी पुत्र मोहाते चला वेगे देवनाथ. आहा वाटा पुले पाहत शापमोचन झाली. ऐसे बोलता मातली वचन सत्यवती ते बालक उठून म्हणे कांते समाधान ठेवी आता जातो आम्ही. ऐसे बोलता सत्यवती म्हणे महाराजा गंधर्वपती, बाळ तानुले टाकून क्षिती कैसे जाता महाराजा. तुम्ही गेली या सोडून माते, कोण आहे मम देहाते, निढळपणी परदेशाते सोडून कैसे जाताजी. ऐसे म्हणून सत्यवती हंबरडा फोडिला वृत्ती, अश्रू धरुणी नेत्रपाती दुःख सरिता लोटतसे. म्हणे महाराजा तुझं कारण जनक माझा सत्यवर्मा जाण, उठला आहे निर्लोभ होऊन कैसे सोडून मजा जाता. पहा महाराजा तुम्हासाठी सर्व सोडली भांडार कोटी, जनक जननीची पाहुणे त्रुटी जोड केली म्या तुमची. तरी आता मज सोडून तुम्ही जात निढळवाणे, माते करुणी दीनपण योग्य तुम्हा दिसेना. ऐसे बोलता सत्यवती हृदय धरी सुरोचनपती, चुंबन घेऊन अश्रू वाहती पुसून वदतसे. ऐसे ऐक युवती शुभाननी, तुझ स्मरण होता माझे मनी, त्याच वेळी उतरून येवनी भेटी देईन तू ते गे. ऐसे देऊनी भाष्य उत्तर शांत दिले युवती अंतर. मग आरोहोनी विमानावर कमठास पुसोनी निघाला. सत्यवतीचा धरून ते हस्त कमठा ओपुनी मोहित, म्हणे तनयाचा मम सांप्रत सांभाळ करी महाराजा. ऐसे वदोनी सुरोचन पाहता झाला शुक्रस्थान, एरीकडे बाळताने वयवर्धन होतसे. दिवसानुदिवस होता थोर, सप्तवर्षी झाला कुमार. मग मुलांशी खेळता झाला सत्वर, राजचिन्ही खेळतसे. ऐसे खेळता मुलात द्वादश वर्षे लोटली तयात, ईर्षे पडोनी बाळ खेळात विद्ये लागी लागला. विद्या तरी सहज चिन्ही शास्त्र आधार अश्वारोहणी, सहज सेवकाश्रय करोनी विद्ये लागी अभ्यासी. सहज मग तो विद्येकामी ओळखी पडली राजांगणी. राजा राजमंडळी सर्व प्राणी विक्रमाते ओळखती. पुढे षोडश वर्षावृते इष्टत्वे भेटविला विक्रमरायाते. पाईक चाकरी अर्पुणी याते ग्रामरक्षणी ठेविले. ग्रामरक्षण दरवाजावरती पहारा गाजवणी गाजवी राती. तो व्यावसायी बाजार रक्षिती तेथे येऊनी राहिले. या माझी भर्तरीनाथ वनचर सावजी भाषा जाणत, कोल्हे भुंकताची अकस्मात भाषा सांगित यांची. म्हणे उत्तर दिशे गुणी दानव निर्बळपणे होऊनी मानव, दक्षिण दिशेचा धरुणी गौरव जात आहे पांथी तो. तरी त्याच्या सामोरे जाऊन वधील कोणी तया कारण वधिल्या ग्रामद्वारा पूर्ण रुधिर टिळा रेखावा. आणि दुसरे आपले भाळा तेची क्षणी रेखिजे टिळा तो अवंतिका उत्तम स्थळा नृपत्वा ते मिरविल. ऐसे ऐकता भर्तरी वाणी विक्रम शस्त्र घेऊनी तेथपर्यंत कथारंजने पूर्व अध्यायी वदलीसे. तदे श्रोते बुद्धिमान पाहती सिंहावलोकन चित्रमा गंधर्व शापून राक्षस देही मिरवला मिरवला परी शाप मोचन बोलला वरदे शाप सघन तो ती घडी निटावून रांगत फिरतसे ये वेळा. तरी शापवचनी शापमोचन शिववरदे शाप सघन बोलिला असे त्रिनयन की शापे गंधर्व सुरोचन राहिला की तयाच्या विरे करून निर्माण होईल विक्रमनंदन त्याच्या हस्ते पाहुनी मरण राक्षस शरीरा सांगशी तू. ऐसा शाप शिववर देसी होता चित्रमा गंधर्वासी तो समय भर्तरी वागुत्तरासी येऊन या झगटला. अहो ही मागील कथा विक्रम भर्तरीचे शब्द ऐकता शस्त्र संचोनी सामुरा पंथा चित्रमा गंधर्वा होतसे. तव चित्रमा गंधर्व राक्षसा परी करुणी भाव मानव रूप धरुणी स्वभावे येतो आहे पंथी तो येत आहे परंतु चार अमूल्य रत्ने तेज अपार मुष्टी घेऊनी राक्षस थोर मानव वेशे गमतसे. तो विक्रम जाऊनी तया निकटी शस्त्रविद्ये ते विपुल जेठी सामुरा होऊनी ओळी दृष्टी असील तेसी प्रेरितसे. सकळ प्रहार भेदिता घाई राक्षस उठूनी पाडला मही प्राण कासावीस होऊन देही पडत झाला तत्काळ. मही पडता चित्रमा गंधर्व विक्रम प्रज्ञावान प्रसिद्ध वस्त्रे भिजवणी रुधिरे शुद्ध भाई टिळा रेखिला. तो राक्षस होनी गत प्राण दिव्य देही निघे तेथून गंधर्व रूपी स्वपदा पावून विक्रमा ते वंदिले. मग गंधर्व होऊनी स्वय दृष्टी विमान उतरले मही तळवटी त्यात आरोहण करिता जेठी विक्रम पुशे तया ते. म्हणे महाराजा राक्षस पूर्ण स्वर्गा करू जासी गमन ही तो कळा राक्षसांकारण दुर्लभपणी वाटत असे. मग शिव फारसी खेळापासून विक्रमा सांगितले शापकथन आपले चित्रमा गंधर्व नाम सांगून गेला स्वस्थाना. येरीकडे प्रेत शरीरे चाच पुणी पाहे करी तो चार रत्ने मुष्टी माझारी तेजपुंज देखिले. तिघे चिंतामणी वैडूर्यवंत सकळ कामद चौथे अत्यद्भुत ऐसी चारी रत्ने विख्यात सकळ कार्य चालली. विक्रम देखता हर्षवंत मग तो भर्तरी धन्य म्हणत ऐसा पुरुष प्रज्ञावंत अवतार दक्ष म्हणावा. जैसा वृक्षात कल्पतरू दैन्यहारी सुखपरू तन्याये नगरात हानरू श्रेष्ठ जगे भासतसे. की पशु माझी धेनू जाती त्यात सुरभे कामना द्रवती तन्याये मनुष्य जाती श्रेष्ठ जगे भासतसे. की रत्ना माझी वैडूर्यवंत निगती चिंतामणी उपकार स्थित कन्याये मनुष्यात श्रेष्ठ जगे भासतसे. की पाषाण जाती उपकार स्थित तरी सपना ते मिरवित कन्याये मनुष्यात श्रेष्ठ जगे भासतसे. ऐसी भावना धरून चित्ती आणिक कामनावरी तसे प्लुती. ऐसा पुरुष स्वसांगाती त्रैलोक्यात मिरवेल. ऐसा विचार मार्गे करून पाहता झाला द्वारग्राम रुधिर त्या द्वाराशी उत्तम चर्चुनिया निघाला. ऐसा निघून ये अति त्वरा आला व्यावसायिक शिबिरा. भव तव ते भर्तरी स घालून घेरा सकळ बैसले वेष्टुनी. त्यात जाऊनी मध्यस्थानी बैसला व्यावसायिकात गुणी. परी बैसल्या दिसे तरणी की नक्षत्र स्वामी नक्षत्रात त्याची रीती भर्तरीनाथ की चंद्र ज्योती तेजवंत. असो व्यावसायिक विक्रमाते पुसती कोण तुम्ही जी. येरी म्हणे व्यावसायिक आम्ही असो राजसेवक राजा अग्निग्राम रक्षक देशावरी नंद तसो. तरी सहज स्थिती मनाची ओज तुम्हा भेटीस पातलो सहज. उत्तम तुमच्या गोष्टी गुज ऐकून हर्षलो. येरी म्हणे आमुच्या गोष्टी उत्तम कोणत्या ऐकल्या जेठी. विक्रम म्हणे तुम्हा दृष्टी सन्मुख पहारा देतसे. तुम्ही खाली मी कुशवती निकट पहारा देतो रात्री. तुम्ही बोलता तितके निगुती श्रवण होतसे आम्हा ते. तरी हे आता असो कैसी तुम्हावरी धाडी आली विशेषी. ते श्रुत झाली कैसी तुम्हासी म्हणून शोधा पातलो. तुम्हावरी आली धाडी हे राया सकळ कळली प्रौढी. तरी तुमच्या मुखी कळता निवाडी रक्षण करू कैसीची. तरी ते तुम्ही दृष्टी व्यक्ती तस्कर पाहिले किती जमाती. येरी म्हणती कशी ती दृष्टिगोचर झाले जी. विक्रम म्हणे तस्कर येता कैशी कळली तुम्हा वार्ता. येरी म्हणे कोल्हे भुंकता वर्णन केले या वाचे. स्वहस्ताने उठून भर्तरीशी दाखविती तया लागून. येरी म्हणे नामे कोण मिरवत आहे हा बाबा. व्यावसायिक म्हणती त्या ते भर्तरी नाम आहे त्या ते. मग दृष्टी पाहुणी प्रांजळवंत पूर्ण ओळखी झाली. क्षणिक बसून नाना भाषण व्यावसायिकांचे दोष विवन. मग उठता झाला त्यापासून चालता ग्रामी संचरला. कैसाची जाऊनी आला एकांती भेट झाली जका त्या प्रती. मागिल्या घटका राती सदना बाहेर येतसे. उदक पात्र विराजले हाती जात होता दिशे प्रती. तो हटकुनी बसविला क्षिती वदे त्या ते रसज्ञ. म्हणे आपले ग्रामी कटक वृषभ थाटी व्यावसायिक. तयाचे जना जकाती नाणे देख हिशेबा ते घेतले. तरी त्या वर्तली नाणे मी देईल त्रय अर्थगुणी. तरी भर्तरी नामे त्या पैरत्नी मागून घ्यावे महाराजा. म्हणाल भर्तरी नामे कोण तरी मम बंधू पाठीचे रत्न कार्य विभक्त आत्मा होऊन व्यावसायिका हिंडत असे. तरी तयाचे आमुचे संगोपन केले या थोर वाढील धर्म आणि पुण्याचा स्थावर संगम परलोकात मिरवेल. ऐशा बहुप्रकार युक्ती सांगुनी जकात दारापती. हे ऐकुनी ग्लानी मती द्रव्यलोभे तोषला. द्रव्यलाभ तरी कैसा त्रिगुणार्थ होतायसा. मग मेलिया जीवी जात ठसा संजीवनी होऊन आगळा. तरी द्रव्य न म्हणावे अमृतवल्ली निर्जीव मनुष्याची संजीवनी ठेली. आणि दुसरा मार्ग तया जवळी माईकपणी विराजे. तरी धनाचे बहुभास वरते सुख दुःखालेश. धनकांता धवळा सर्वस सर्व सुखा संपादी. धने मोक्षाची पाहिल वाट धने भोगिल मही पाठ. धनेची नरक भोगिल चाट यमपदा जाऊये. धनाचा अपार तमासा सुरंग कुसंग खेळ भासा. सर्व यश करता सबळ पैसा इष्टा नष्टा वर्ततसे. असा जयास विक्रम बोलता जकाती सहज आला होता. म्हणे विक्रमा ते काम दुहिता पूर्ण करीन मी तुझी की. ऐसे बोलून करत वचन देव देऊनी तोषविले तयाचे मन. मग विक्रमा ते बोलवून शौचविधी सारिला. सकळ झाले एकांती करणे सेविता झाला पुढे वासन. मग भृत्यांलागी बोलावून व्यावसायिका पाचारिले. गोण्या माल टिपी लावून हिशेबापरी बोलून धन तव ते व्यावसायिक आणून तयाकरी ओपीतसे. या परी बोले जकाती म्हणे व्यावसायिक ऐका युक्ती. भर्तरी नामे कोण जमाती तुम्हा माझी आहे रे. गेरी म्हणती उगलाची पुसुनी आहे आमचे मंडळांगणी. जकाती म्हणे आमच्या नैने कैसा आहे पाहू द्या. तव त्या ते पाचारुणी दाविते झाले विमुख खाणी. म्हणती हाची आमच्या गणी विराजित आहे महाराजा. मग जकाती पाहुणी भर्तरीशी म्हणे हा प्रत्यक्ष महीचा शशी. कोणी तरी अवतारासी मही लागी विराजला. तरी आता असो कैसे हा आपल्या गावात असावा पुरुष. व्यावसायिक रान माणूस या गणी योग्य दिसेना. ऐसा तर्का आणून बोलविला आहे पाहू नये बोलविला आहे पाहू नये. मग व्यावसायिकांचा मुख्य स्वामी एकांत तपै नेला. एकांती नेता म्हणे व्यवसायाते तुमचे द्रव्य देऊ तुम्हा ते. माफी चिठी करून त्वरित तुम्हा लागे हो. तरी पुन्हा परतो मला आणा सबळ भरून तोवरी तुम्हा सवे ठेवून ग्रामवस्ती येथे असावे. म्हणशील तरी निराश्रित पोती ठेवून नाही जात. बाकी साकी येणे आम्हा ते गावा माझी उरली असे. तरी सकळ हिशेब प्रकरण माहीत आहे जका त्या कारण. तरी त्यावाशी शेर घेऊन तया संमती वर्तावे. मग अवश्य म्हणे भर्तरीनाथ राहीन म्हणे सर्वासंमते. देणे घेणे सकळार्थ उकळून येईन माघारा. ऐसे म्हणून कोणा करीत व्यावसायिकी घेऊन भरतरी ते येऊनी शीघ्र जकात गृहाते तया हाती गोळविले. उपिले परी कसे बोलून की तुमचे गृही आमचा गडी जाण ग्रामावळी ते वसूल करून जकात तुमची सावरील आम्ही येऊ पुन्हा परतून तोवरी करा त्याचे संगोपन आपले द्रव्य घ्या फेडून उरल्या हाती या उपा. ऐसे बोलून तया देखती ओपीत ओपिते झाले जकाती हाती. उत्तम भाषण पुसुनी त्यापती शिबिराते पातले माल टाल उरला विकून निघते झाले मग तेथून एरीकडे विक्रमा कारण पाचारिले जकात्याने येऊन तया एकांतासी म्हणे केले सांगितल्या व्रतासी. मग हिशोब दाखवणे बेरजेसी द्रव्याणी म्हणतसे. असे बोलता जकाती वचन तो काढून देतसे एक रत्न आणि हे तुझपासी असुदे गहाण संजाईतपणासी तुझे द्रव्य भाग्यार्थी देवनी घेऊ स्वरत्ना ते. असे वदता जकात्या ते अवश्यपणे होतसे. या उपरी भर्तरी निमित्ते म्हणे बंधूचे ओळखिते न बोलूनी काहीच त्या ते भोजना पाठवा मम गृही नित्य नित्य भोजनी गाठ पडता होईल ओळखी दाट. मग सहज बोलण्याचा मेह पाठ खुणा खूण मिळेल की बाहेर निघाले उभयता ते. ऐसे सांगून एकांता ते मग जकाती पाहुणे भरतरी ते विक्रमा ते बोलतसे. म्हणे विक्रमा एक वचन आम्हापासून शेर घेऊन जाण जाणे तयाची पाक निष्पत्ती करून जाण. हा गडी आमचा संगोपा तुझ्या गृही तुझी माता आहे विक्रमा पाक निष्पत्ती करिता तरी या भर्तरीचे आता संगोपन करावे. असे विक्रमा एकता वचन म्हणे स्वीकारीन तुमचे बोलणे. मग भर्तरीचा हात धरून स्वसदनासी पहिलेला द्वारा निकटी टाकुनी वसन त्यावरी वैसविला भर्तरी रत्न चार घटिका करुणी भाषण गृहा माझी संचरला. माता पाचारुणी सत्यवती निकट बसवणी एकांती तर्जनी खुणून दावणी जती वृत्तांत सर्व सांगत असे. जंबूक बोल भाष्यापासून तिथे सांगितले सकळ कथन स्वकरी मिरवला लोभिक रत्न तोही धीट पे केला. ऐसी परी धीट होता संतोष मानी सत्यवती माता. उपरांत विक्रमा झाला सांगता भर्तरी विषयी वचनाते ऐकवा म्हणे माते मजहुनी अधिक भर्तरीचे मानी स्नेह दोन दिक पूर्ण अवतारिक पाठी रक्षक पुढे वारते होईल गे. तरी आता दुसरा सूत ज्येष्ठपणी मिरवेल लोकात अनुरेणू इतके यात भिन्न पडून निधी की सकळ मोहाची करुणी गवसणी लेबवी भर्तरी शरीरा लागुनी.
आणि तो वर्तेल स्वइच्छापणी तैसे वर्तुनी त्यासी की. ऐसे सांगुनी माते प्रती पुन्हा बाहेर आला विक्रम नृपती. तो पाकसिद्धी होताची त्या प्रती भोजनाते सारिले. भोजन झाली या सभे जाऊन पाहता झाला दृगस्थान. मग चार घडी रात्री होऊन अनुवादिले रजनी ते. या परी भर्तरी तेथून पाहता झाला जकाती स्थान. जकातदार त्या ते देखून भर्तरी ते बोलतसे. म्हणे भर्तरी राव ऐका वचन, तुम्ही असावे सदन घेऊन कार्याला त्या पाचारून घेत जाऊ तुम्हासी. मग अवश्य म्हणून भर्तरीनाथ विक्रम सदना पुन्हा येत. मग दिवसानुदिवस ते वस्तीत मोहपुरी लोटला. आधीच मायती सत्यवती त्यावरी पुत्राची ऐकून युक्ती परममोहाते भर्तरी रती गुंडाळून घेतला. जैसा उदका विन मत्स्य होत तळमळ करी होता विभक्त. ती धेनू लागी वत्स नितांत विसर कदा घडेना. कन्याय मग ती वर्ग जन मोहे वेष्टिले हरणी कारण. एकमेकांच्या दृष्टीवेण विरह होता तळमळती. असो ऐसी मोहस्थिती बंधुपणे जगी मिरवती. यावरे पुढे आता श्रोती अवधान द्यावे कथेते. नरहरवंशी धुंडीनंदन पुढील अध्यायी सांगेल कथन. कवी मालो नामाभिधान सेवक असे संतांचा. स्वस्ति श्री भक्ती कथासार समंत गोरक्ष काम्य किमयागार. सदा परिश्रुत भाविक चतुर षडविंशती अध्याय पूर्णः. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. नवनाथ भक्तिसार षड्विंशतितमोऽध्याय समाप्त.